नमस्कार. या वर्षाची वटपौर्णिमा काही खास आहे, कारण मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे माझ्या 3 वर्षाच्या मेहनतीचा व्हिडिओ, म्हणजेच वटपौर्णिमा विशेष वटच्या वृक्षाचं बोन्साय कसं बनवायचं. या वर्षीची वटपौर्णिमा आपण कुठलीही पूजा न करता जर आपण वटवृक्ष लावून जर केली तर कशी आहे कल्पना. 3 वर्ष झाली या झाडामागे मी मेहनत करते आहे. पान आले की त्याला कापायचे, थोडे थोडे शेंडे कापायचे, 3-3 महिन्यातून प्रत्येकी मी हे प्रोसिजर करत आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी ही झाड व्यवस्थित आपल्याला बोन्साय करण्यासाठी कापून घ्यायचे आहेत आणि याचे छोट्या छोट्या प्रमाणात शेंडे पण आपण कापून घेणार आहोत. पाने सगळे काढून घेतले की त्याचं असं म्हणतात की त्याची पूर्ण शक्ती डांगा वाढण्यात म्हणजेच फांद्या वाढण्यात होते. तर अशा प्रकारे आपण ही बोन्साईची व्हिडिओ आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. माझ्या जवळजवळ याला 3 वर्ष मला लागले आहेत. तर बघा अशा प्रकारे पहिल्यांदा 3 वर्षाआधी मी हे झाड मला माझ्या माहेरातून माझ्या आईने दिलं होतं. ते झाड मी घरी आणलं, छानपैकी एका छोट्या कुंडीमध्ये लावलं. थोडंसं मोठं झाल्यानंतर त्याला मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि दर 3 महिन्याला याची कटाई मी करत आहे. तर बघा अशा प्रकारे मधातली मोठी फांदी कापल्यामुळे त्याला 2 फांद्या अजून आल्या आणि आपण आता या वरच्या 2 फांद्या कापून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित कट करून आणि शेंडे पण कट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या व्यवस्थित आपल्याला पाने पण काढून घ्यायचे आहेत. त्याला आपण मध्ये मध्ये शेणखताचा वापर करू शकतो. त्यानंतर बघा मी असा प्रकारचा जो आपल्या घरात तार असतो तो घेतला आहे आणि त्याच्या पूर्ण ज्या फांद्या आहेत त्यांना व्यवस्थित अशा प्रकारे गुंडाळून घेतला आहे, जेणेकरून काय होईल की आपल्याला जसा आकार त्याचा हवा आहे तसा आकार त्याला देता येईल. आणि त्यामुळे आपण काय करणार आहोत की ह्या वटाच्या ज्या फांद्या आहेत त्या आपण व्यवस्थित अशा वाकवून घेणार आहोत, जेणेकरून त्याला आपला व्यवस्थित आकार येईल. 3 महिन्यानंतर याला अतिशय सुंदर असे पालवी येते आणि जी आपण तार बांधून ठेवली आहे ती अशी थोडीशी घट्ट होत जाते. तर आपण काय करणार आहोत, अजून एकदा त्याची पानं कापून घेणार आहोत. दर 3 महिन्याला ही प्रोसिजर आपण करणार आहोत. तर अशा प्रकारची ही प्रोसिजर केल्यानंतर बघा आता दर 3 महिन्यांनी याला छानपैकी पालवी येते आणि ते पान मोठे होत जातात आणि मोठे होत गेले की आपण त्याला कट करून घेणार आहोत. अशीच प्रोसिजर आपण नेहमी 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 करत राहणार आहोत, जेणेकरून आपला जो बोन्साय आहे तो आपला तयार होणार आहे. झाडं लावणे ही माझा अतिशय आवडीचं काम आहे, पण हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असताना अतिशय आनंद होतो आहे, कारण ही माझी 3 वर्षाची मेहनत आहे. तर बघा अशा प्रकारे छानपैकी बघा अजून याला छानपैकी छोटे छोटे कोंब येत आहेत, असे मी व्हिडिओ काढून ठेवत आहे आणि प्रत्येक वेळा तुम्हाला दाखवत आहे. बघा अशा प्रकारे छानपैकी आता मला एक पिंपळाचं छोटंसं रोपटं दिसलं, तेही मी या ठिकाणी लावून घेतलं आणि आपण जो तार गुंडाळला होता तो आपण या ठिकाणी काढून घेतला, कारण झाडाला त्रास होतोय म्हणून. तर बघा अशा प्रकारे तो तार चांगलाच आतमध्येपर्यंत असा घुसून त्या फांद्यांना त्रास देत होता, तर मी तो काढून घेतला आणि बघा काढता काढता थोडी त्याला जखमही झाली आहे. बघा एवढे सारे तार मी त्याचे काढून घेतले. आणि त्यानंतर असं म्हणतात की त्रिगुणीची पूजा करणे खूप चांगलं असते, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शुभ मानले जाते, म्हणून मग मी या वटवृक्षाच्या झाडाच्या बुडाशी कडुनिंबाच्या पण बिया टाकून घेतल्या आहेत. फिरत फिरत असताना अचानक ह्या बिया दिसल्या तर मला कल्पना आली की ह्या आपण बिया त्यामध्ये लावाव्या. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी ही आपलं कडुनिंबाच्या बिया पण निघाल्या आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.